नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आता लवकरच Makar Sankranti येते, तर मकर संक्रांतीला आपल्याला कोणत्या रंगाची साडी घालायची आहे आणि त्याचसोबत बऱ्याच ठिकाणी काळ्या रंगाची सुद्धा साडी घातली जाते, तर काळ्या रंगाची साडी नेसावी का, यंदा कोणता रंग वर्ज्य आहे, त्याचबरोबर शुभ रंग कोणते आहेत, बांगड्या कोणत्या रंगाच्या घालायच्या, याविषयी सगळी माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, Makar Sankranti हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास सण मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रियांना छानसं तयार व्हायला खूप आवड आवडतं. त्यामुळे मकर संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी खूप मोठा सण आहे. तर Makar Sankranti कशावर आली आहे व सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, त्याचबरोबर कोण कोणत्या रंगाची साडी आपल्याला नेसायची आहे, याशिवाय संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या रंगाच्या आपल्याला बांगड्या घालायच्या आहेत, तर अशी बरीचशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसंच बोरनान आणि किंक्रात याबद्दल सुद्धा थोडक्यात माहिती आपण पाहणार आहोत. तर दोन हजार सव्वीसमध्ये ही Makar Sankranti आहे ती चौदा जानेवारीला बुधवारी आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होतं, म्हणजेच सूर्य हा पूर्वेलाच उगवतो पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते आणि संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होत जातो आणि मकर संक्रांतीला आपल्याकडे दान द्यायला सुद्धा खूप पुण्य पुण्याचं मानलं जातं. तर संक्रांत जवळ आली की प्रत्येकाची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे आणि कोणत्या रंगाची साडी आपल्याला मग घालायची आहे. तर बघा, यंदा मकर संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे तो बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला दुपारी तीन वाजून सहा मिनिटापासून सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत असून संक्रांतीचा पुण्यकाळ तीन वाजून सहा मिनिटापासून ते सूर्यास्तापर्यंत म्हणजे सहा वाजून वीस मिनिटापर्यंत असणार आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही मकर संक्रांतीचं जे हळदी कुंकू वगैरे असेल ते सगळं करू शकता. तर हिंदू धर्मात संक्रांत ही एक देवता मानली गेली असून प्रत्येक वर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनावर बसून येते. यावर्षी Makar Sankranti वाघावर बसून येईल असं सांगितलं जातं. तर संक्रांतीचे वाहन वाघ आणि उपवाहन घोडा असेल. तर तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतलेला आहे, केशराचा तिलक लावलेला असून ती वयाने कुमारी आहे व बसलेल्या अवस्थेत आहे. वासाकरता जाईचं फूल आहे, पायस म्हणजेच खीर भक्षण करीत आहे, भूषणार्थ मोती धारण केले आहेत.
वार व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जिथून आली आहे त्या लोकांना सुख मिळेल. या दिवशी सूर्याला चंदन मिसळून जल अर्पण केल्यानं पद मान वाढतो. तसेच संक्रांतीच्या दिवशी दात घासणं सुद्धा वर्ज्य असतं. तामसिक भोजन करणं, अभद्र बोलणं, झाडे तोडणं व कोणत्याही प्रकारची नशा करणं सुद्धा वर्ज्य आहे. तसेच या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल अशी कार्य आपल्याला चुकून देखील करायची नाहीत. या दिवशी आपल्या घरामध्ये चुकून देखील मांसाहार बनवता कामा नये. तर आता संक्रांतीला स्त्रियांना पडलेला प्रश्न असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची नेसू नये. तर आपल्या धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं एक वेगळं आणि अनन्य साधारण असं महत्त्व असतं, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात काही चार पाच रंग असे आहेत की जे खूप शुभ मानले जातात. प्रत्येक कार्यात किंवा देव कार्यासाठी सुद्धा हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा. सौभाग्याचं प्रतीक मानला जातो, कारण बघा नवरी लग्नामध्ये हिवर हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यावर हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं धर्मशास्त्र सांगतं. त्याचबरोबर शास्त्रातही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो, त्यावर हिरवा रंग हा देवीला किती प्रिय आहे ते आपल्याला समजतं. त्यामुळे तुम्हाला शक्य होईल तर हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा. पण हिरव्या रंगाची साडी नसेल तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. तुम्हाला रोज देवाची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाचं वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा खूप प्रिय आहे. हा रंग सौभाग्याचं उमंग, ध्येय, नवीन जीवनाचं प्रतीक सुद्धा मानलं जातो. त्याचबरोबर <coughs> आपल्या सौभाग्यातील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण की सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू आणि त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो. त्यामुळे लाल रंगाचं महत्त्वसुद्धा खूप असं असल्यामुळं तुम्ही लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. आणि तिसरा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. या रंगाची साडीसुद्धा तुम्ही नेसू शकता, कारण केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचं प्रतीकसुद्धा आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते, कारण की केशरी रंग कारण की केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता यांचं प्रतीक मानला जातो. तसेच केशरी रंग हा दैवी शक्तीचं प्रतिनिधित्व करतो आणि या रंगातून एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी जरी घेतली तरी तुम्हाला सुद्धा एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते. त्यानंतर सर्वात स्त्री वर्गाचा आवडीचा रंग म्हणजे गुलाबी रंग. तर गुलाबी रंग हा प्रत्येक स्त्रीला हा गुलाबी रंग खूप आवडत असतो. तर गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचं प्रतीकसुद्धा मानलं जातं. गुलाबी रंग नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो. स्त्रीचं वय काहीही असो तरी देखील त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. तर गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळं आपलं मन देखील खूप प्रसन्न होत असतं. एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते. त्यामुळं तुम्ही म गुलाबी रंगाची सुद्धा साडी अवश्य नेसू शकता. तर हे झाले शुभ रंग. आणि संक्रांती दिवशी अशा रंगाचे कपडे धा परिधान केल्यामुळं हे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा नेसू शकता. तसेच या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते. या सर्व रंगाच्या साड्या तुम्ही या दिवशी नेसू शकता. फक्त पिवळ्या रंगाची साडी आपल्याला नेसायची नाही, कारण संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाची साडी किंवा वस्त्र या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं. म्हणजे ही पद्धत पूर्वीपासून चालत आली आहे. यावर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसला यंदा संक्रांत पिवळ्या रंगावर आली आहे. त्यामुळे यावर्षी आपल्याला संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. त्यानंतर बांगड्याबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात. सोळा शृंगार यामध्ये बांगड्याचा समावेश असतो. त्यामुळं आपल्या हिंदू धर्मात बांगड्यांना खूप महत्त्व आहे. तर संक्रांतीला स्त्रिया सर्व छान छान काठपदराच्या साड्या घालतात, ओवसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या असायलाच पाहिजेत. तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. आणि असं सुद्धा म्हणतात की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळं आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणजे आपल्या पतीचं आयुष्य वाढतं असं धर्मशास्त्र सांगतं. त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. बांगड्या घालताना एका हातामध्ये सहा आणि दुसऱ्या हातामध्ये सात अशा प्रकारच्या घालायच्या आहे. बांगड्या घालण्याचे नियम देखील असतात, कारण कासाराकडे गेल्यानंतर आपल्याला अशाच प्रकारे बांगड्या भरतात ते, म्हणजेच एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची, मग बांगड्या तुम्ही कितीही घालू शकता. आपण यावर्षी मकर संक्रांतीला बांगड्या घालू तेव्हा पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत. तर मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्यासोबत लाखेची एक एक बांगडी आपल्याला घालायची असतेच, म्हणजेच चुडा.
घातला जातो. त्यासोबत चुड्यासोबत पाटल्यासुद्धा खेडेगावात त्या घातल्या जातात. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या हिरव्या बांगड्या आवर्जून घाला. बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका. पिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका, त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं. यासाठी पिचक्या बांगड्या असतील तर त्या लगेच हातामधून काढून टाका. आता सगळ्यांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे पिवळ्या रंगावरती संक्रांत आली आहे, या कारणाने आपण हळदी कुंकू लावावे का, हळद लावावी का? तर हळद ही पिवळ्या रंगाची असली असते तरी देखील आपण हळद लावू शकतो, कारण की देवीने केशराचा टिळा लावला आहे. यासाठी केशराचा जो टिळा आहे तर तो आपल्याला या दिवशी लावायचा नाही आणि आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी काहीही हरकत नाही. फक्त वस्त्रासाठी आपल्याला पिवळा रंग आहे तो वर्ज्य करायचा आहे. सुना सणासुदीला आपण दागिने घालत असतो, कारण की दागिन्याशिवाय आपला कोणताच शृंगार हा कंप्लीट होत नाही. तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात, तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा देखील प्रश्न पडलेला असतो बऱ्याच जणांना. तर दागिने तुम्ही घालू शकता, कारण फक्त आपल्याला इथं वस्त्राचा जो रंग आहे तर तो पिवळा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. सोन्याचे दागिने, हळद तुम्ही वापरू शकता. तर यावर्षी मकर संक्रांतीला संक्रांती देवीने मोती धारण केलेले आहे, त्यासाठी तुम्ही मोत्याचे जे दागिने आहेत ते वापरायचे नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही सोन्याचे दागिने वापरू शकता. यावर्षी संक्रांती देवीने वासाकरता जाईचे फूल घेतलं आहे, त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा अजिबात घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाबी, मोगरा, अबोली, शेवंती अशा फुलांचा गजरा घालू शकता. फक्त जाईच्या फुलाचा गजरा आपल्याला वर्ष या वर्ज्य करायचा आहे. त्यासोबत या वर्षी संक्रांती देवीने पायस भक्षण करीत म्हणून खीर घेतलेली आहे, तर आपल्याला खीर चुकून देखील खायची नाही. म्हणजेच संक्रांतीनं ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या गोष्टी आपल्याला करायच्या नसतात. तर बुधवारी चौदा जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल, तर गुरुवारी पंधरा जानेवारी दिवशी कि किंक्रात ही साजरी केली जाईल. तर फार वर्षापूर्वी किंक्रासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने किंकासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारलं आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केलं, म्हणून हा दिवस किंक्रात म्हणून साजरा केला जातो. पंचांग पंचांगामध्ये हा सण किरीदिनी म्हणून देखील ओळखला जातो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. या दिवशी कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. तर या दिवशी स्त्रियांनी शे शेणात हात घालू नये असं देखील सांगितलं जातं. केर कचरा काढू नये आणि त्यासोबत या दिवशी केस देखील धुतले जात नाहीत. तसेच दुपारी हळदी कुंकू करतात. अशा बऱ्याच प्रथा किंक्रातीला महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याची देखील पद्धत आहे. तर किंक्रातीच्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करू नये, लांबचा प्रवास करू नये, देवाची पूजा करू नये. बघा, या दिवशी देवाची पूजा करून गोडाचा किंवा गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. घरामध्ये वादविवाद करू नये, मन शांत ठेवावे, शांत चित्त ठेवून सर्वांची आदराने वागावे. कुलदेवता व कुलदेवतेचे सर्व देवाचे पूजन तसेच नामस्मरण करावे, नामजप करावा किंवा काही काम आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. या दिवशी लांबचा प्रवास करू नये. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू साजरं केलं जातं. घरात बाळ जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीचे खूप महत्त्व असतं. या दिवशी लहान मुलांना बोरन्हाण घातलं जातं. परंपरेनुसार ज्या पद्धतीनं नवविवाहितेला हलव्याचे दागिने घालून सजवतात त्याचप्रमाणे लहान मुलांनासुद्धा काळे कपडे घालून हलव्याचे दागिने घातले जातात. हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. तर बाळाचा जन्म झाल्यानंतर या पहिल्या संक्रांतीला बोरन्हाण घातलं जातं. तर या शिशु संस्काराची व्याख्या म्हणजे लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोरन्हाण घालण्याची सुद्धा पारंपरिक पद्धत आहे. तर बोरन्हाणासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही. बाळ अगदी लहान असल्यापासून ते एक ते तीन वर्षापर्यंत बोरन्हाण करता येतं. काही ठिकाणी पाच वर्षापर्यंत देखील बोरन्हाण घालण्याची पद्धत आहे. या कार्यक्रमात बाळाला घालण्यासाठी काळ्या रंगाचा ड्रेस निवडावा, हलव्याचे दागिने घालावेत, त्याला दागिन्यामध्ये तिळाचा वापर केलेला असावा. तसेच लुटण्यासाठी मुरमुरे, बतासे, बोरं, करवंद, तिळगुळ, फुटाणे, ऊसाचे तुकडे, हरभरा, चॉकलेट, बिस्किट याचा समावेश करावा. तर या कार्यक्रमासाठी नातेवाईक तसेच शेजारी पाजाऱ्यांना सुद्धा बोलवलं जातं आणि जागा स्वच्छ करून तिथं तांदळाची किंवा घरा गव्हाची रांगोळी काढून त्यावरती पाट ठेवायचा असतो, त्यावरती बाळाला बसवायचं. मग बाळाच्या डोक्यावर सर्व पदार्थ हळूहळू टाकायचे असतात आणि मुलांना ते लुटायला सांगायचे असतात. बोरन्हाण का करावं याच्या संदर्भात अशी एक आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी व वाईट विचार मुलांवरती पडू नये यासाठी सर्वात आधी हे कृष्ण कृष्णावरती केलं गेलं होतं. नंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाण केलं जातं. लहान मुलं हे कृष्णाच्या स्वरूपात आहेत आणि मुला त्यांच्यावरती करी राक्षसाची वाईट विचार किंवा दृष्टी पडू नये आणि मुलां म्हणून आपल्यामध्ये आपल्याकडे बोरन्हाण हे केलं जातं. लहान मुलांना याबद्दल बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून सुद्धा या काळात मिळणारी फळे मुलांना खायला घातली जातात. त्यांना मजाही व्हावी म्हणून अशी फळे वेचून खाण्याची संधी त्यांना दिली जाते. संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत आपल्याला सोयीप्रमाणे कोणत्याही दिवशी तुम्ही बोरन्हाण करू शकता. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही तुम्हाला आता संक्रांतीविषयी बरीच माहिती, म्हणजे संक्रांत कशावर आलेली आहे, आपल्याला कोणता रंग वर्ज्य आहे, त्याचसोबत आपल्याला बोरन्हाण कधी करायचं आहे, किंक्रातीचा काळ का पाळायचा असतो, त्यासोबत दान काय करायचं, अशी बरीचशी माहिती मिळालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना मकर संक्रांतीच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा.